सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
विद्यार्थी गुणगौरव व सेवानिवृत्त कर्मचारी सत्कार समारंभ संपन्न. समर्पण बहुउद्देशीय सामाजिक संस्था शहापूर यांच्या वतीने शहापूर गंगा देवस्थान येथील आगरी समाज हॉल या ठिकाणी रविवारी बावीस सप्टेंबर रोजी शहापूर तालुक्यातील गुणवंत आणि विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा व सेवानिवृत्त कर्मचारी सत्कार समारंभ मोठ्या उत्साहाने संपन्न करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संस्थेचे अध्यक्ष व संस्थापक कुमार उबाळे यांनी भूषविले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शहापूरचे नवनिर्वाचित तहसीलदार परमेश्वर कासवळे, प्राध्यापक डॉक्टर सुभाष दोंदे, प्राध्यापक डॉक्टर बीबी प्रधान आदी मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाळासाहेब वाडविंदे यांनी केले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे सरचिटणीस कांतीलाल भडांगे, उपाध्यक्ष रामदास भोईर, खजिनदार रविराज गायकवाड, सहसचिव नरेंद्र राऊत, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट शेखर उबाळे, संस्थेचे संचालक भरत घनगाव, अनंता सोनवणे, राहुल साळवे यांनी अथक परिश्रम करून सदर कार्यक्रम यशस्वी केला. या प्रसंगी शहापूर तालुक्यातील गुणवंत विद्यार्थी व सेवानिवृत्त कर्मचारी यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विशेष सन्मान करून त्यांना सन्मान चिन्ह देण्यात आले.
अलीकडे शिक्षणाचं महत्त्व सगळ्यांना पटलेलं आहे, शिक्षणाचं महत्त्व वाढलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून शिक्षण हे परिवर्तनाचं साधन असल्यामुळे सर्वांनी सेवानिवृत्त कर्मचारी आणि बंधू भगिनींनो, सर्वांना मी या ठिकाणी जय भीम करतो. आजच्या या कार्यक्रमाचं थोडक्यात प्रास्ताविक जबाबदारी माझ्याकडे आलेली आहे. मित्रांनो, कार्यक्रम म्हटला की भरपूर तयारी असते, प्रयत्न असतात आणि त्यामुळे या उद्देशाने त्यांच्या पाठीमागे.
अधिकृत गाईड आहेत, त्यांचं या ठिकाणी प्रथमतः आपण स्वागत करणार आहोत.
aajcha maharashtra news साठी मनोहर पाटोळे, शहापूर.
आपल्या.